कोकणाला थेट मुंबई ठाण्याशी जोडणाऱ्या महत्त्वाकांक्षी करंजा-रेवस सागरी मार्गावरील रोरो सेवेचे काम मागील काही महिन्यांपासून रखडले आहे. कंत्राटदाराने काम अर्धवट सोडून पलायन केल्यामुळे हा 34 कोटी रुपयांचा प्रकल्प अडचणीत आला आहे. मुंबई सागरी महामंडळाचे कार्यकारी अभियंता मनीष मेतकर यांनी दिलेल्या माहितीनुसार आता हे रखडलेले काम पूर्ण करण्यासाठी पुन्हा नव्याने निविदा मागवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पर्यटक आणि प्रवाशांना कमी वेळेत प्रवास करता यावा यासाठी सागरमाला योजनेतून 34 कोटी रुपये खर्चाचा रेवस करंजा रोरो प्रकल्प सुरू करण्यात आला होता. या कामावर मोठा खर्चही करण्यात आला, परंतु काम अपूर्ण अवस्थेत असल्याने ही महत्त्वपूर्ण सेवा अजूनही सुरू होऊ शकलेली नाही. करंजा बंदरातील रोरो जेट्टीचे काम पूर्ण झाले असले तरी रेवस येथील रोरो जेट्टीचे काम रखडले आहे. ठेकेदार काम अर्धवट सोडून गेला आहे. काही प्रमाणात बांधकाम, बॅकवॉटर जेट्टी, ड्रेजिंग, वाहनतळ आणि जोड रस्त्यांची कामे झाली आहेत, पण समुद्रातील पायलिंगचे बहुतांश काम अजूनही अपुऱ्या अवस्थेत आहे. ठेकेदार काम अर्धवट सोडून गेल्यामुळे त्याला टर्मिनेट करण्यात आले आहे. हे रखडलेले काम पूर्ण करण्यासाठी होणाऱ्या विलंबामुळे प्रकल्पाच्या खर्चातही वाढ होणार आहे. कार्यकारी अभियंता मनीष मेतकर यांनी सांगितले की, रखडलेले काम पूर्ण करण्यासाठी आचारसंहिता संपुष्टात येताच नव्याने निविदा मागवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या निविदा प्रक्रियेनंतर वर्षभराच्या कालावधीत रखडलेला करंजा-रेवस रोरो सेवेचे काम पूर्ण होईल आणि ही सेवा प्रवाशांसाठी खुली होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.